मुसळधार पाऊस आणि 5 कोटीचा ड्रग जप्त. मुंबई पोलिसांची कर्जतमध्ये मोठी कारवाई. सहा जणांना अटक. फार्म हाऊसचा होतोय गैरवापर. कर्जत तालुक्यातील मुसळधार पावसाने थैमान घातले असताना कर्जतमधील शेळी पालनाच्या नावाखाली सुरू असलेल्या एमडी ड्रग्ज कारखान्यावर मुंबई पोलिसांची छाप टाकून तो उद्ध्वस्त केला आहे. या प्रकरणात आतापर्यंत 25 कोटीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून सहा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग असणाऱ्या किकवी या ठिकाणी एका फार्म हाऊसमध्ये हा व्यवसाय सुरू होता. त्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. मुंबईच्या परिमंडळ 6 अंतर्गत नशामुक्त गोवंडी अभियान राबविण्यात येत आहे. त्यासाठी एक विशेष पथक कार्यरत असून यासाठी सौमित्रानंद खंदारे, उपनिरीक्षक सुशांत साळवी, गणेश कचरे, अजय कोल्हार व पथक ड्रग्ज विरोधात धडक कारवाईला करत आहेत. 19 मार्च रोजी या पथकाने आरसीएफ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तस्कराला एमडी सह पकडले होते. त्यानंतर त्याच्या चौकशीत अन्य ड्रग्ज तस्करांची नावे समोर आल्यानंतर पथकाने मुंबई व नवी मुंबईतून आणखीन पाच जणांना बेड्या ठोकल्या. या तरुणांची पथकाने कसून चौकशी केल्यानंतर मोठा भांडाफोड झाला. रायगड जिल्ह्यात येत असलेल्या कर्जत तालुक्यातील कशेळे जवळील दुर्गम भागात वसलेल्या किकवी गावात सावली फार्म हाऊसमध्ये एमडी बनवण्याचा कारखान्याची माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात एका 15 बाय 20च्या खोलीत गुपचूप एमडी बनवण्याचा कारखाना येथे थाटला गेला होता. शेळी पालन बरोबर एमडी बनवण्याचा कारखान्याला मुंबई पोलिसांनी उघडकीस आणला. या ठिकाणी 5 किलो 525 ग्राम तयार झालेला एमडी तसेच एमडी ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल व इलेक्ट्रिक प्लांटचे साहित्य मिळून आले. अशा प्रकारे येथून 12 कोटी 5 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एकाला अटक केली. व्हॅक्सिन ठेवायच्या नावाने कारखाना पाहिजे म्हणून आरोपीपैकी एकाने हा एमडीचा कारखाना थाटला होता. फार्म हाऊसच्या मालकाला शेळी व श्वान पालन करायचे असल्याचे सांगून त्यासाठी भाडेतत्वावर फार्म हाऊस घेण्यात आले होते. दरम्यान शेळी व श्वान पालन सुरू असताना तेथील खोली मध्ये शेळी व श्वानांना द्यायचे ऑक्सिजन ठेवले असल्याचे सांगून तेथे जाण्यास बाहेरील व्यक्तींना बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे त्या जागेत नेमके काय चालायचे ते कोणालाच समजून येत नव्हते. याचा फायदा घेत या ठिकाणी एमडी बनवली जात होते. त्या तयार होणाऱ्या अंमली पदार्थाच्या सुगंध लपवण्यासाठी शेळी आणि कुत्रे पालन करण्याचा यामागे आरोपींचा मास्टरमाइंड असल्याचे देखील बोलले जात आहे. दरम्यान 3 दिवस तेथे पोलीस मुंबई पोलिसांनी कारवाई सुरू होती. कर्जत तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असताना मुंबई पोलिसांनी आपली कामगिरी चोख पाडली. सदर गुन्ह्यात आतापर्यंत 25 कोटी रुपयाचा एकूण 12 किलो 664 ग्राम वजनाचा MD mephedrone व अंमली पदार्थाची निर्मिती करीत लागणारा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांट साहित्य हस्तगत करण्यात आले असून अंमली पदार्थाची विक्री करणारे पाच आरोपी व उत्पादन करणारा टोळीमधील एक असे एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे.